Sunedge Ayurvedic food supplement and medicine. कोण आहे वनराज आंदेकर? बापच टोळीचा म्होरक्या तर आई माजी नगरसेवक. पुणे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर पुण्यातील नानापेठ इथं गोळीबार करण्यात आला. हल्लेखोरांनी त्यांच्यावर पाच गोळ्या झाडल्या. यानंतर त्यांच्यावर कोयत्यानेही वार करण्यात आले. गंभीर जखमी अवस्थेत आंदेकर यांना रुग्णालयात नेण्यात आलं होतं. मात्र केईएम रुग्णालयात त्यांना मृत घोषित करण्यात आलं. वनराज आंदेकर हे दोन हजार सतराच्या पुणे महापालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीत वनराज आंदेकर नगरसेवक होते. त्याआधी वनराज यांची आई राजश्री आंदेकर या नगरसेवक होत्या. दोन हजार सात आणि दोन हजार बारा अशा सलग दोन टर्म त्यांनी नगरसेवक पद भूषवले होते. तर वनराज यांचे चुलते उदयकांत आंदेकर हे सुद्धा नगरसेवक होते. वत्सला आंदेकर या पुण्याच्या महापौर होत्या. गेल्या पंचवीस वर्षापासून आंदेकर टोळीची दहशत. गेल्या पंचवीस वर्षापासून आंदेकर टोळीचा पुण्यातील गुन्हेगारी घटनांमध्ये हात होता. प्रमोद माळवतकर या गुंडाच्या खून प्रकरणी वनराज आंदेकरचे वडील बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकरला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, मारामारी यांसारखे गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. सूर्यकांत आंदेकर हा आंदेकर टोळीचा म्होरक्या असून एकोणीसशे पंच्याऐंशी पासून अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. आंदेकर माळवतकर टोळी युद्ध आणि खून. आंदेकर माळवतकर टोळी युद्धात खून खून प्रकरणी सूर्यकांत आंदेकर जन्मठेपेची शिक्षा भोगून बाहेर आला. बाहेर आल्यानंतरही त्याची गुन्हेगारी सुरूच होती. त्यामुळे दहशतीमुळे स्थानिकही तक्रार देण्यास पुढे येत नव्हते. आंदेकर टोळीकडून अलीकडेच अतुल कुडले यांच्या खुनाचाही प्रयत्न झाला. वर्चस्व कमी होत असल्याच्या रागातून हा प्रयत्न केला जात असल्याची माहिती समजतीये. काही दिवसांपूर्वीच वडील जामिनावर बाहेर. वनराजचे वडील बंडू आंदेकर यांच्यासह आंदेकर कुटुंबांचा टोळीशी संबंधित कारवायाचा कुप्रसिद्ध इतिहासही आहे. नुकतेच बंडू आंदेकरसह इतर सहा जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत आरोप ठेवण्यात आले होते. पण या प्रकरणी जामीन मिळाला होता. वनराज आंदेकरवर हल्ला करणाऱ्यांमध्ये गणेश लक्ष्मण कोमकर, सोमनाथ सयाजी गायकवाड, तुषार आबा कदम अशी संशयितांची नावं आहेत. पोलीस सध्या मारेकऱ्याच्या शोधात आहेत. का केली हत्या? उदयकांत आंदेकरनी कोमकर कुटुंबाला एक दुकान चालवायला दिलं होतं. पण ते दुकान पुणे मणी मनपाने अतिक्रमण कारवाईमध्ये पाडलं. त्याच रागातून सख्ख्या दाजीने वनराज आंदेकरची हत्या केल्याची प्राथमिक माहिती आहे. आंदेकर कुटुंबातील मुलगी लग्न करून कोमकर कुटुंबात दिली होती. वरून त्यांना घर आणि दुकानही चालवायला दिलं होतं. पण घरगुती वादातून आंदेकरची हत्या केल्याचं बोललं जात आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.